आपण पाहतो आहोत तिऱ्हेमधून लाईव्ह दृश्य sangola maza news चॅनलवरून. 50 वर्षातून पहिल्यांदा इतकं पाणी आलेलं आहे नदीला. पूरस्थिती इतकी भयानक असेल याचा कोणालाही अंदाज नव्हता, त्यामुळे इतकी परिस्थिती गंभीर होत गेलेली आहे. हे आपण पाहू शकतोय sangola maza या न्यूज चॅनलवर. तिऱ्हे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रासमोरची ही दृश्य आहेत, हे तुम्ही लाईव्ह बघू शकता. कशा पद्धतीने पूर्ण आरोग्य केंद्र हे पाणीमय जलमय झालेलं आहे. ही आतली परिस्थिती आहे, सद्य परिस्थिती लाईव्ह बघू शकता तुम्ही. संपूर्ण जलमय आरोग्य केंद्र झालेलं आहे हे. सीना नदीला पूर येऊन इतकी भयानक अवस्था झालेली आहे सध्या. संपूर्ण ठिकाण हे जलमय झालेलं आहे. 50 ते 60 वर्षातून हा पूर महापूर आलेला आहे. संपूर्ण गाव पाण्यामध्ये असल्यासारखं आहे.